घोडबंदर मार्गावर मेट्रो आणि काँक्रिटीकरणामुळे दररोज वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणाऱ्या घोडबंदरवासियांना आता रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार आहे. मेट्रो सेवा रस्त्याचे विस्तारीकरण यामुळे घोडबंदर मार्गावर वाहतूक कोंडी दर दिवशी होत असते. वाहतूक पोलीस वाहनांचं संचलन करत असतात, परंतु मागील काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसानं घोडबंदर मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य झालंय. त्याचा सामना करताना घोडबंदरवासियांची डोकेदुखी आणखीन वाढली आहे. रविवार सुट्टीचा दिवस असतानाही या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहतूक मंदावली होती. परिणामी वाहनांच्या लांबच लांब रांगा या मार्गावर लागल्या होत्या. कासारवडवली इथे मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत, त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून गाड्या हाकाव्या लागत आहेत. ठाणे शहरात दोन मंत्री असतानाही रस्त्यांची अशी दुरावस्था झाली असून त्याकडे कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल या भागातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. महापालिका, एम एम आर डी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी एकत्रित येऊन दर्जेदार काम करण्याची मागणी या भागातील नागरिक करत आहेत.